बातमी आता कोल्हापुरातून आहे. राधानगरी धरणाचे तीन दरवाजे उघडण्यात आले तर सहा, पाच आणि तीन नंबरचे स्वयंचलित दरवाजे उघडले आहेत. तर पंचगंगा नदीची पाणी पातळी आणखी वाढणार आहे. सध्या नदीची पातळी ही त्रेचाळीस पूर्णांक एक फुटावर आहे. कोल्हापुरातील त्र्याऐंशी बंधारे हे पाण्याखाली गेले आहेत. ही दोन दृश्य आपण पाहतो. राधानगरीतून विसर्ग करण्यात आलाय, त्यामुळे कोल्हापूरकरांना महापुराचा धोका वाढला आहे. कोल्हापूरकरांना सतर्क राहण्याचं आवाहन केलं जात आहे. शिवाय एनडीआरएफ टीमकडून देखील सहकार्य केलं जात आहे. प्रशासनाकडून योग्य ती काळजी घेतली जाते. कोल्हापुरातील त्र्याऐंशी बंधारे हे पाण्याखाली गेले आहेत. राधानगरी धरणाचे तीन दरवाजे उघडले आहेत. सहा, पाच आणि तीन नंबरचा स्वयंचलित दरवाजा हा उघडण्यात आलाय. पंचगंगा नदीची पाणी पातळी आणखी वाढणार असल्यानं नदीकाठच्या गावांना आणि अर्थातच कोल्हापूरकरांना देखील सतर्क राहण्याचं आवाहन केलं जात आहे. या संदर्भात कोल्हापुरातील संपूर्ण परिस्थिती जाणून घेणार आहोत आमचे प्रतिनिधी विशाल पुजारी यांच्याकडून. विशाल, तर आपण पाहतोय कोल्हापुरात मुसळधार पाऊस पडतोय, त्यामुळे त्या ठिकाणी मोबाईल नेटवर्कचा देखील इश्यू होतोय. कोल्हापुरातून आमचे प्रतिनिधी विशाल पुजारी आहेत आपल्यासोबत. विशाल, सध्याची परिस्थिती नेमकी काय आहे? पावसानं उसंत घेतली आहे का? तर राधानगरी धरणाचे तीन दरवाजे उघडले आहेत. आपला आवाज आमच्या प्रतिनिधींपर्यंत पोहोचत नाहीये. मुसळधार पाऊस पडतोय, त्यामुळे नेटवर्क इश्यू देखील होतोय. सहा, पाच आणि तीन नंबरचे स्वयंचलित दरवाजे उघडण्यात आलेत. पंचगंगा नदीची पाणी पातळी ही आणखी वाढणार आहे. सध्या नदीची पातळी हे त्रेचाळीस पूर्णांक एक फुटावर आहे. कोल्हापुरातील त्र्याऐंशी बंधारे हे पाण्याखाली गेले, त्यामुळे कोल्हापुरात देखील जनजीवन हे पूर्णतः विस्कळीत झालंय. आपण ही दोन दृश्य पाहतोय. राधानगरीतून विसर्ग करण्यात आलाय, त्यामुळे आता कोल्हापूरकरांना सतर्क राहण्याचं आवाहन केलं जात आहे. कोल्हापुरातील संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत. पुन्हा एकदा जाऊयात, आमचे प्रतिनिधी विशाल पुजारी आपल्यासोबत आहेत. विशाल,
वर्षा, कोल्हापुरात सकाळपासून मुसळधार पावसानं जोर धरलाय. माझ्या पाठीमागची ही दृश्य सुद्धा तुम्ही पाहू शकताय. ही जी सगळी दृश्य आहेत ही कोल्हापुरातल्या चित्रदुर्ग मठातली दृश्य आहेत. या ठिकाणी ज्या नागरिकांच्या घरात पाणी आलेलं आहे त्यांना या त्यांच्यासाठी हा निवारा केंद्र करण्यात आलेला आहे. आणि सकाळपासून जो मुसळधार पाऊस आहे तो आपण सध्या पाहतोय. राधानगरी धरणातून तीन दरवाजे उघडलेले आहेत, स्वयंचलित दरवाजे ते उघडलेले आहेत. त्यामुळं राधानगरी धरणाचा जो विसर्ग आहे तो देखील वाढवण्यात आलेला आहे. त्यामुळे पंचगंगा नदीची जी पाणी पातळी आहे ती आणखी वाढण्याची सुद्धा शक्यता आहे. सध्या पंचगंगा नदी जी आहे ती त्रेचाळीस पॉईंट एका एक फुटांवर सध्या वाहते. आज जर का आज संपूर्ण दिवसभर राधानगरीमधून झालेल्या विसर्गानंतर या पंचगंगा नदीच्या पाणी पातळीमध्ये आणखी वाढ होऊ शकते. त्यामुळं कोल्हापूरला महापुराचे जे संकट आहे ते सध्या गंभीर झाल्याचं सध्या पाहायला मिळतंय. वर्षा.
निश्चितच विशाल, अर्थातच खूप खूप धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी. प्रत्येक अपडेट तुमच्याकडून जाणून घेत राहणार आहोत. तर राधानगरीतून विसर्ग करण्यात आलाय, महापुराचा देखील धोका वाढलाय.